बदलापूर येथील शाळेत चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक ले अत्याचाराच्या निषेधार्थ ओतूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निदर्शने करण्यात आली यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले अंकुश आमले तुषार थोरात व परिसरातील पदाधिकारी कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते याच बातमीचा आढावा घेतला आहे शिवजन्मभूमी न्यूजचे प्रतिनिधी राहुल तांबे यांनी त्यानंतर एफ या दाखल करण्यासाठी बराचसा असा वेळ मध्यंतरी घालवण्यात आलेला आहे आणि मला वाटतं गुन्हेगाराला तर शिक्षा होणारच आहे परंतु या गुन्हेगाराला पुढे झाखण्यासाठी मदत करण्यासाठी सरकार आहे या सरकारवर गृहमंत्र्यांवर प्रथमचा गुन्हा दाखल झाला पाहिजे गुन्हेगार गुन्हा करत असताना त्याला कोणती जात धर्म नसतो परंतु माझ्या माहितीप्रमाणे या शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि महिलांचा सन्मान होण्याऐवजी सा महिलांना सातत्यानं महिलांची अब्रू इज्जत नुपत्याचं काम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि हे करत असताना आता ला, या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला की विडंबनाचं काम सुरू आहे दाटकी बाई व्यवस्था आणायची विरोधात दाटक्या बाईकुन उभं करायचं ह्या ज्या काही प्र प्रवृत्ती आहेत त्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर गुन्हेगाराला तर फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे परंतु त्याही पुढे जाऊन मी असं सांगेल की ज्यांना गुन्हे ज्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घातली नाही त्यांनी या सरकारमधून पहिल्यांदा पाय उतर व्हावं आणि तरच खऱ्या अर्थानं त्या मुलीला न्याय मिळेल असं या निमित्ताने सांगतो सांगतो धन्यवाद काल जो काही निंदनीय प्रकार बंदपूरमध्ये झाला साडेतीन वर्षाच्या दोन मुलींवरती तो अत्याचार झाला आणि आपण पाहतोय की तीन महिन्यामध्ये ब्रिटिशाच्या वरती बैलांवरती महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत त्याचं कारण असं आहे हे जे नीती सरकार आहे हे नीती सरकार जे स्थापन झालेलं आहे हे अनैतिक जे दूर् स्थापन झालं आहे हे जे अनैतिक सरकार आहे अनैतिक सरकार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनैतिक असे सगळे व्यवहार व्हायला लागले आपण पाहिलं हे जे सरकार आहे हे सरकार हे गद्दारीच्या जोरावर उभं आहे हे सरकार जे आहे हे अविश्वासाचं सरकार आहे हे सरकार जे आहे हे सरकार अविश्वासाचं सरकार आहे आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे की हे जे काही सरकार आहे या सरकारच्या सरकारवर जे बसलेले आहेत मुख्यमंत्री असतील आणि दोन अर्ध उपमुख्यमंत्री असतील यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो हा जुन्नर तालुका आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुणे झालेला तालुका आहे आपण पाहतो की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा यशवंतराव चव्हाणांचा विचारांचा हा वारसदार आहे परंतु आपण पाहतो की गेल्या अडीच वर्षामध्ये हे अनैतिक सरकार स्थापन झाल्यापासून महिला सुरक्षित नाही लहान मुले सुरक्षित नाहीत विद्यार्थी सुरक्षित नाही आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पाहतो की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहे त्या परीक्षा वेळेवरती होत नाहीत हे सर्व होत असताना किती भ्रष्टाचार झालेला आहे विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये सुद्धा पैसे घेऊन पेपर फुटीसारखे प्रकार आपण पाहता महाराष्ट्रामध्ये अराजकता मागितली आहे फक्त आपल्याला एकच करावं लागेल की हे जे अनैतिक सरकार आहे हे अनैतिक सरकार खाली खेचावं लागेल आपण पाहतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित सगळे जण आहोत छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस दिल्लीमध्ये बादशाहने ज्यावेळेस किल्लक दिली ती किल्लत छत्रपती शिवाजी महाराजांनी धुडका लावली आजही त्याच विचारांचं हे सरकार आहे आपण पाहतो की दीड हजार रुपये महिलांना देण्याची किल्लत देण्याचा प्रयत्न करत आहोत आज हे सरकार हे महाराष्ट्रातील जनता खिल्लक फुटकवल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या महाराष्ट्रातील जनता आज या सरकारला खाली खेचल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही महाराष्ट्रामध्ये मारा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचा वादळ होत आहे हे पवार साहेबांच्या विचारांचा वादळ भविष्यामध्ये या सरकारला अरबी समुद्रात उडवल्याशिवाय राहणार नाही म्हणून माझी एकच मागणी आहे माझी सर्वसामान्य जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला एक विनंती आहे की भविष्यामध्ये या सरकारला मुळापासून उखडून टाकण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे दुसरंच एक होऊन चालणार नाही तर यांनी ज्या किल्लती दिलेल्या आहेत त्या किल्लती सुद्धा आपण धुडकावून लावल्या पाहिजेत यांनी जी किल्लत वाटत आहेत भविष्यामध्ये आपण तुम्हाला मी एक सांगतो जर एखादा तू माणूस मारून त्यावेळेस एखाद्या बरोबर बोलत असेल एखाद्याला आमिष दाखवत असेल त्यावेळेस नक्कीच त्याच्या मनामध्ये काहीतरी वाईट प्रवृत्ती भरलेली आहे वाईट प्रवृत्तीच्या विचाराचा माणूस हा कधीच सर्वसामान्य जनतेचा भलो करू शकत नाही म्हणून जे अनैतिक सरकार आहे त्या अनैतिक सरकारने ही जे आपल्याला किल्लक देण्याचा प्रयत्न केलेला आहे हे जे आपल्याला आमिष देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे हे आमिषाच्या मागे पुढचे पाच वर्ष जनतेची मिळवणूक करण्याचा यांचा मानस आहे म्हणून मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकारांच्या अन्य पत्रकारांच्या द्वारे मी आपल्या महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती माझा विनंती करतो की हे सरकार आपल्याला मुळापासून उकडून काढायचं आहे त्यासाठी आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांचं जे वादळ आहे त्या वादळात आपण सहभागी होतो आणि हे नाकारचे सरकार आपण उघडून टाकायचं आहे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे माझी केंद्र सरकारला विनंती आहे माझी राज्यपालांना विनंती आहे की आपण या नाराधामांना बारा तासाच्या फाशी दिली पाहिजे आणि आपल्याला जर जमत नसेल तर आमच्यासारख्या सारख्या जनतेच्या हातामध्ये द्या आम्ही त्यांना जुळे मारू थाले थाले, थाले। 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 आज आपण पाहतोय रोज एक तरी घटना आपल्याला ऐकायला येते हे कशामुळे तर, तर सरकारने योग्य वेळेत योग्य कारवाई केली नाही ना, या नराधांमुळे नराधमांवर तर यासाठी या, या नराधांना एक भर संसद पेटून दिलं पाहिजे म्हणजे दुसरा नराधम हे कृत्य करण्यास हिंमत करणार नाही या नराधांचं करायचं काय या नराधांचं करायचं काय